महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग स्पर्धेत विश्ववारणा स्कूलचे यश. महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग असोसिएशन व जळगाव शहर बॉक्सिंग असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने नुकत्याच राज्यस्तरीय बॉक्सिंग स्पर्धा जळगाव येथे संपन्न झाल्या. सदर स्पर्धेमध्ये विश्ववारणा पब्लिक स्कूल या सैनिक पॅटर्न निवासी शाळेचे विद्यार्थी कुमार हितेश शेगडे, सिद्धेश कांबळे, पांडुरंग कोकरे, आयुष लाड यांची कोल्हापूर जिल्हा निवड चाचणीतून राज्यस्तरीय स्पर्धेकरता निवड झाली. या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये कुमार हितेश शेडगे याने ब्रॉन्झ पदक मिळवत यश संपादन केले. तसेच हातकणंगले तालुकास्तरीय शालेय तायक्वांदो स्पर्धेमध्ये कुमार ऋषिकेश पवार व कुमार ओम तंडे यांनी 19 वर्षाखालील गटामध्ये गोल्ड मेडल मिळवून जिल्हास्तरीय स्पर्धेकरता पात्र ठरले. या यशस्वी खेळाडूंना प्रशिक्षक संदीप घनवट बॉक्सिंग व संतोष जाधव तायक्वांदो यांचे मार्गदर्शन लाभले. या खेळाडू विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभ प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष कॅप्टन गणपतराव घोडके, सचिव DP Patil, व्यवस्थापक दीपक महाडिक, संचालिका सौ VD Patil, सौ दीपिका महाडिक व संस्था पदाधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते सरस्वती पूजन, त्याचबरोबर यशस्वी विद्यार्थ्यांचे औक्षण करण्यात आले. या प्रसंगी सागर सुतार, इंगवले सर, राम सर, श्री बाबाजी कोळेकर, सचिन राऊत, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, क्रीडा शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री शुभम कदम, सूत्रसंचालन श्री गणेश चांदणे आणि आभार सौ कीर्ती पाटील मॅडम यांनी मानले. Bahujan news, Anil Kamble.
विद्यार्थी राज्यापर्यंत पोहोचलेत आणि या विश्ववारणा शिक्षण संस्थेचं नाव बॉक्सिंग या क्रीडा प्रकारामध्ये त्याच ताकदीनं कामाला लागून आपल्याला एक ध्येय गाठायचं आणि आपल्याला त्यामध्ये यश संपादन करायचे एवढ्या जिद्दीनं तयार व्हा. निश्चितच तुम्हाला यश हे भेटल्याशिवाय राहणार नाही.
कोशिश करके यश संपादन किया, ऐसे अगर आप कोशिश करना, यश जरूर आपके पीछे लग जाएगा. कोशिश नहीं करने से यश नहीं आपका पीछा करेगा. कोशिश जरूर करो, करना चाहिए आप लोगों ने.